HM GHATMATA NEWS.
बळीराजा शेतकरी संघटनेचा आसूड मोर्चा,आटपाडीमध्ये रस्ता रोको. आज आटपाडी येथे साई मंदिर चौक या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. याच्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करावी व त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, ते मान्य करावेत. या संदर्भात आज शेतकऱ्यांचा आसूड ओढत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी घोषणाबाजी करत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, दुधाला हमीभाव द्या, दुधाचे 5 महिन्याचे राहिलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, फायनान्स मायक्रो फायनान्स ही कर्जमाफ करा, या मागण्यांच्या संदर्भात आज आटपाडी ते साई मंदिर चौक या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला. यावेळेस संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर उन्मेष देशमुख म्हणाले की, शेतकऱ्यांना मोफत लाईट दिली म्हणून सरकारच्या तिजोरीवर 13,000 कोटीचा बोजा चढला, पण जलसंपदा खात्यामध्ये अजित पवार यांनी 75,000 कोटींचा घोटाळा केलेला आहे. म्हणजे एकटे अजित पवार या राज्याला 5 वर्ष मोफत वीज देऊ शकतात. एवढेच नव्हे तर महाराष्ट्र राज्याची कर्जमाफी केली तर फक्त 63,000 कोटीचा बोजा सरकारी तिजोरीवर पडतोय आणि अजितदादा पवार यांचा घोटाळा 75,000 कोटीचा आहे. त्यामुळे सरकारने यामध्ये दुजाभाव करू नये. त्यामुळे शेतकऱ्यांना मोफत वीज दिली म्हणून सरकारने बाऊ करू नये व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. यावेळेस आटपाडी पोलीस स्टेशनचे PI Bahir साहेब व नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आणि या सगळ्या मागण्या अधिवेशनाच्या काळात सरकारला पाठवण्याची व्यवस्था करण्यात यावी. यावेळी संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष गणेश शेवाळे, अशोक आबा गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, विशाल पाटील, मनोज हुबाले, कंकरभाई मुलानी, संजय डोक व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बळीराजा शेतकरी संघटनेचे हे आंदोलन कर्जमाफी नाही मिळाली तर आता रस्त्यावरची लढाई न लढता बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने मंत्रालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा काढू असे सांगून तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी पदाधिकारी काय म्हणाले ते पहा.
बळीराजा शेतकरी संघटनेचा, पंजाबराव तुम आगे बढ़ो.
देशमुख साहेब, तुम आगे बढ़ो. जय जवान, जय जवान. बळीराजा शेतकरी.
दिलेल्या आश्वासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
मुख्यमंत्र्यांना दिलेल्या आश्वासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे, कोणचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोणचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्यांची कर्जे
माफी झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
बळीराजा शेतकरी संघटनेचा, बळीराजा शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांचे कर्जमाफी शेतकऱ्यांचे कर्जमाफी दुधाला हमीभाव दुधाला हमीभाव दुधाला FRP दूध दराचे अनुदान शेतकऱ्यांना दिवसा लाईट शेतकऱ्यांना दिवसा लाईट
विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
सातबारा कोरा झालाच पाहिजे.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
शेतकऱ्याची कर्जमाफी लाईट बिल माफ दुधाला दर कोण म्हणता देत नाही?
झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जवान, बळीराजा शेतकरी संघटनेचा.
जय किसान.
बळीराजा शेतकरी संघटना यांच्या वतीनं आटपाडी शहरामध्ये विविध मागण्यासाठी रस्ता रोको आंदोलन केले आहे. त्या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक माझे सहकारी मित्र आदरणीय डॉक्टर उमेश देशमुख साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी. आज जर बघितलं तर सर्व क्षेत्रामध्ये महागाई आहे. शेतकऱ्याच्या जे जनावर आहेत, दुभती जनावर आहेत, त्यांच्या दुधाला भाव नाही, तो भाव मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना लाईट, रात्री लाईट दिली जाते, रात्री वीज दिली जाते, ती दिवसा दिली पाहिजे अशा आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. हे धनदांडग्या उद्योगपतीचे लाखो कोटी रुपये माफ करतात, पण शेतकऱ्याचे केवढी मोल किमतीचे कर्ज सुद्धा माफ करत नाहीत. हे सरकार, भाजप सरकार आणि त्यांचे सहकारी गेंड्या कातडीचे आहेत. तर ह्या सरकारचा मी निषेध करतो आणि ह्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देतो.
आटपाडी या ठिकाणी आमच्या बळीराजाचे शेतकरी संघटनेचे नेते डॉक्टर उन्मेष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. रस्ता रोको आंदोलन करण्याचं उद्दिष्ट एकच आहे, या महाराष्ट्रामधील शेतकरी पूर्णपणे दबावाखाली आहे, त्याला दिशा कुठलीच दिसेना झाल्या. प्रत्येक वेळोवेळी त्या शेतकऱ्यावरती अन्याय या राजकर्त्यांनी केलेले आहेत आणि नेहमीच चालू आहेत. शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालाला हमीभाव दिला जात नाही आणि एकीकडे मात्र लागवडीचे दर गगनाला भिडलेत. सर्वच पेट्रोल डिझेल या दरामध्ये फार मोठी वाढ झालेली आहे. शेतकऱ्याला शेती कशी करावी आणि सध्याच्या दृष्टिकोनातून तर परवडतच नाही. फार सगळीकडे महागाई झाल्या, ट्रॅक्टरवाल्यांनी नांगरटीचे दर वाढवलेत, सर्वच ठिकाणी दर वाढवलेत. दराच्या बाबतीत बघायला गेलं तर जो शेतकरी म्हणजे दुधावरती अवलंबून आहे, दुधाच्या ह्याच्यावरती त्याचं कुटुंब अवलंबून आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दुधाला दर दिला जात नाही आणि अशा अवस्थेत आहे की कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील नव भारतातील शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि शेतकऱ्याला जी लाईट दिली जाते त्या पाठीमागचं जे लाईट बिल थकीत आहे हे सर्व माफ झाले पाहिजे. आणि इथून पुढच्या बीजेपी सरकारनं आश्वासन दिलंय की 7.5 हॉर्स पॉवरच्या पर्यंत जे काय कनेक्शन आहेत किंवा मोटारी आहेत त्यांना लाईट बिल मोफत आहे. हे त्यांचे जे शब्द आहेत ते त्यांनी सार्थ करून दाखवलं पाहिजे आणि जी काय थकीत बिल आहेत ती माफ झाली पाहिजे, पूर्ण कोरी झाली पाहिजेत. आणि वेळोवेळी आम्ही प्रत्येक ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत, परंतु सरकारने शेतकऱ्याला सांभाळलं, कुठलंही सरकार असू दे, शेतकऱ्याला जर सांभाळलं तरच सरकार टिकेल, अन्यथा शेतकरी त्यांना त्यांची जागा पुरेपूर दाखवून देईल. इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारनं पावलं उचलावी तरच त्यांना भविष्यात चांगले दिवस येतील, अन्यथा शेतकरी चिडून आहे. कोणत्याही थराला जाण्याची आज अवस्था शेतकऱ्याची आहे. आणि एवढंच बोलतो आणि मी आज या ठिकाणी
संघटनेचा.
आज या ठिकाणी आटपाडीमध्ये आमचे बळीराजा संघटनेचे उन्मेष देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक शॅम्पल म्हणून तहसीलदार प्रांत आणि DYSP collector ऑफिसला कळावं म्हणून आंदोलनाची सुरुवात म्हणून आटपाडीमधून केलेली आहे. विटा येथे क्रांतिसिंह नाना पाटलांना आम्ही हार घालून या ठिकाणी मोर्चासाठी आलेलो आहे. आपल्याला मीडियामार्फत एका मिनिटातच चार गोष्टी चांगल्या सांगत आहे. सरकारनं त्या लक्षात नाही घेतल्या तर येत्या 8 दिवसामध्ये मी बळीराजा शेतकरी संघटना युवा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य व आमचे सर्व डॉक्टर साहेब आणि सर्व बळीराजा संघटना सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाहीत. आमचे कळीचे मुद्दे, शेतकऱ्याला कर्जमाफी करतो म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं आणि मतदान गोळा केलं होतं. दुसरा विषय, शेतकऱ्याच्या दुधाला कायमस्वरूपी हमीभाव मिळावा. तिसरा मुद्दा, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि चौथा मुद्दा असा आहे की लाडकी बहीण आमचीच आहे, तर लाडक्या बहिणीला पैसे तुम्ही बिन काय काम करता देताय त्याला आमचा विरोध नाही, देवावं. पण लाडक्या बहिणीच्या बरोबर लाडका भाव आहे, रात्रंदिवस काबाड कष्ट शेतीत करतोय, त्या लाडक्या भावाला शेतकऱ्यानं PM किसान योजना असेल किंवा महाराष्ट्र शासन CM कडे फंड असेल, त्याने ओरिजिनल शेतकऱ्यांना महिन्याला काहीतरी लाडक्या बहिणीसारखं पेन्सिल चालू करावी. यासाठी आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये लाडकी बहीण आहे तसं आम्ही शेतकऱ्याला आम्हाला म्हैस द्यावी सरकारने म्हणून आम्ही लाडकी म्हैस योजना मोर्चा काढणार आहे. आणि यावेळेस आज एवढं उन्हातानाचं टेम्परेचर असून सुद्धा आम्ही सकाळपासून या रस्त्यावर उभा आहे, तर इथं लाज वाटते सांगायला की एकही ठोस पर्याय शासनाच्या लोकांनी आम्हाला दिलेला आले आणि एक कागदाचं निवेदन घेऊन गेले, म्हणजे एक कचऱ्याची टोपी आहे. तरी आम्ही पहिल्यांदा या आंदोलनाच्या नियोजनामध्ये आहे. पहिला टप्पा चालू आहे देशमुख साहेब. येणाऱ्या 8 दिवसाचा आम्ही सरकारला अल्टिमेट देत आहे. 8 दिवसात आम्हाला या चारही मुद्द्याचा काहीतरी ठोस निर्णय नाही दिला तर आम्ही लाडकी म्हैस योजना म्हणून मोर्चाला नाव देऊन त्या लाडकी म्हैस जनावर घेऊन आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये घुसणार आणि आमच्या मागण्या मान्य होतोपर्यंत आम्ही मोर्चा मागे घेणार नाही, हे आपल्या मीडिया मार्फत या ठिकाणी मी सांगत आहे. व लवकरात लवकर याचा आमचा गंभीर इशारा सरकारनं, पोलीस खात्यानं, DYSP विभागातील लोकांनी, तहसीलदारांनी घ्यावा व आमच्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात, नाहीतर 8 दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा तीव्र रस्ता रोको आंदोलन करणार. त्यामध्ये होणाऱ्या नुकसानीस सर्वस्वी महाराष्ट्र शासन सरकार जबाबदार याची दखल घ्यावी.
आज बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आटपाडीमध्ये आज साई चौकामध्ये आम्ही आंदोलन उभा केलेलं आहे. याच्यामध्ये माझे सगळे सहकारी गणेश शेवाळे आहेत, मनोज उबाले, माझे RPIचे अरुणभाऊ वाघमारे, हे सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही काही मागण्या शेतकऱ्यांच्या घेऊन शासन दरबारी नेहमीच मांडतोय. त्यामधल्या काही मागण्या आम्ही घेऊन आलेलो आहे की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करा, एक 5 एकराच्या आतल्या अट त्यांनी सांगितली तरी ठीक आहे, पण संपूर्ण कर्जमाफी करा. त्याचबरोबर दुधाला आम्ही हमीभाव मागतोय. दुधाला हमीभाव 45 रुपये कमी, किमान 45 रुपये असावा. आज शासन देतंय 30-32 रुपये. त्यामध्ये जवळजवळ शासनाचं अनुदान जुलैपासून, जुलै ऑगस्ट 2 महिन्यात सोडलं तर त्यानंतर जवळजवळ 4-5 महिन्याचं अनुदान शासनानं अजून दिलेलं नाही. पण इकडे लाडक्या बहिणीला त्यांनी प्रचंड पैशाचा पाऊस पडतायत, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण एका बाजूला शेतकऱ्याला तुम्ही धारेवर धरताय, शेतकऱ्याच्या अनात माती कालवताय आणि दुसऱ्या साईडला पैसे वाटप करताय, हे काय बरं वाटत नाही. तिसरा मुद्दा,
लाडक्या बहिणीला पण पैसे मिळाले पाहिजे, त्याला तर कुठं पाऊस पडलाय.
त्याचबरोबर शेतकऱ्याला आम्ही दिवसा 8 तास लाईट मागतोय. सरकारनं लाईट वीज बिल माफ केलेलं आहे. खऱ्या अर्थानं सरकारच्या तिजोरीवर फक्त 15,000 13,000 कोटीचा बोजा शेतकऱ्यांची लाईट बिल माफ केल्यानंतर मिळतोय. पण या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जलसंधारण खात्यामध्ये 73,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. म्हणजे जवळजवळ 5 वर्ष अजित पवारांसारखा माणूस या राज्याला वीज मोफत देऊ शकतोय. एवढे प्रचंड मोठे घोटाळे या राज्यामध्ये आहेत. कालचं प्रकरण तुम्ही बघताय, त्याकडे आम्ही वळत नाही. पण आमच्या प्रामुख्यानं मागण्या आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, दुधाला हमी भाव मिळाला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा 8 तास लाईट मिळाली पाहिजे आणि दुधाचं अनुदान जे 5-6 महिने थकवलेलं आहे ते दुधाचं अनुदान शासनानं लवकरात लवकर द्यायला पाहिजे. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, मार्च एंडमुळे फायनान्स, मायक्रो फायनान्स साध्या साध्या कर्जांना त्रास द्यायला लागलेला आहे. आमचं शासनाला सांगणं आहे की ते जे फायनान्सवाले येत आहेत, आमच्या शेतकरी संघटनेला त्यांनी सांगावं, शेतकरी संघटना आमच्या आसूडवाले आहेत, आसुडाने फटके देऊन फायनान्स कंपन्या बंद पाडल्याशिवाय राहणार नाहीत. हे ज्या निमित्तानं सांगतो, आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा सरकारच्या छाताडावर आम्ही नाचल्याशिवाय राहणार नाही. एवढं फक्त त्यांनी ध्यानात ठेवावं. 8 दिवसानंतर आम्ही त्याचं नियोजन मोठं करू आणि संपूर्ण राज्यात अशा पद्धतीचे आंदोलनाची तीव्रता आम्ही सगळ्या भागात पसरू, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
बळीराजा संघटनेचा कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
HM GHATMATA NEWS.